नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय नागपूर सफाईगार भरती दोन हजार पंचवीस याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, चोवीस तारखेपासून तर एकोणतीस तारखेपर्यंत जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्या विद्यार्थ्याची प्रॅक्टिकल टेस्ट घेतल्या जाणार आहे सफाईगार या पदाची आणि त्याची यादी पण जाहीर करण्यात आलेली आहे. कोणकोणते विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी आलेले आहेत. तर तर मित्रांनो, आता <clears throat> त्यांनी जी यादी जाहीर केलेली आहे त्यामध्ये बरेचसे विद्यार्थ्याचे नावं चुकवलेले आहे. कोणाचं आडनाव चुकवलेलं आहे, कोणाचं मिडल नाव चुकवलेलं आहे, कोणाच्या नावाचं स्पेलिंग चुकलेलं आहे. असे मला या ठिकाणी दोन तीन विद्यार्थी दिसलेले आहे जे आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, त्यांनी सांगितलेलं आहे. त्याची नावं पण मी चेक केलेली आहे आणि तुमच्यापैकी पण बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी असेलच. तर मित्रांनो, जर तुमचं नाव स्पेलिंग चुकलेलं असेल किंवा तुमचं नावामध्ये काही बदल झालेला असेल, तुम्हाला कन्फ्युजन वाटत असेल की यामध्ये हे माझं नाव आहे की नाही आहे, तर मित्रांनो यांनी आणखी एक यादी लावलेली आहे, ते पण रिजेक्ट यादी, म्हणजे ज्या विद्यार्थ्याचे नाव रिजेक्ट झालेली आहे त्यांची यादी लावलेली आहे. ती यादी आपण बघू आणि तुमचे जे प्रवेशपत्र आहे हे प्रवेशपत्र कशा प्रकारे भरायचे आहे हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. या ठिकाणी रिजेक्ट लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तुमचं जर नाव पात्र यादीमध्ये नसेल तर तुम्हाला अपात्र यादी या ठिकाणी चेक करावं लागेल. ठीक आहे, या ठिकाणी तुमचं नाव दिलेलं आहे, तुमचा पूर्ण पत्ता दिलेला आहे. ठीक आहे, आणि तुम्ही अपात्र का करण्यात आलेले आहे हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर हे लिस्ट व्यवस्थित चेक करायची. जास्त विद्यार्थी यांनी अपात्र केलेले नाही आहे, एकशे एकतीस विद्यार्थी अपात्र केलेले आहे. तुम्ही यादी चेक करायची आणि तुम्ही अपात्र का झालेले आहे हे चेक करायचं. आणि तुमचं जर नाव या यादीमध्ये नसेल तर पात्र यादीमध्ये जे नाव आहे थोड्याफार चुकीच्या पद्धतीने त्यांनी टाईप केलेलं आहे तर ते तुमचंच नाव समजायचं. ठीक आहे मित्रांनो, ही अपात्र यादी व्यवस्थित चेक करायची. ही अपात्र यादी आपल्या टेलिग्रामवर तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दे. हे तुमचं प्रवेशपत्र आहे. असे प्रवेशपत्र आहे, दोन कॉपी तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे. हे प्रवेशपत्र तुम्ही स्वहस्ताक्षरात भरलं तरी चालेल. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा तुमचं नाव, तुमचं नाव या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे, लिंग पुरुष असेल तर पुरुष करायचं, स्त्री असेल तर स्त्री करायचं. ठीक आहे, लिंगमध्ये तर आसन क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. तर आसन क्रमांक रोल नंबर जो आहे, जे पात्र यादीची तर जे पात्र यादी आहे ते पात्र यादी लागलेली आहे त्यावर तुम्हाला रोल नंबर किंवा आसन क्रमांक या ठिकाणी मिळून जाईल तुम्हाला. तुम्ही या बाजूच्या साईडने चेक करू शकता आसन क्रमांक रोल नंबर कशा प्रकारचा असणार आहे. तर नंतर बॅच क्रमांक, बॅच क्रमांक पण पात्र यादीवर असणार आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, नंतर तुम्हाला दिनांक वेळ टाकायचा आहे. दिनांक म्हणजे ज्या दिवशी तुमची चाचणी राहणार आहे तर ते तारीख या ठिकाणी टाकायची आणि वेळ पण या ठिकाणी ऑलरेडी टाकलेला आहे. फक्त तुम्हाला या ठिकाणी दिनांक टाकायचा आहे. चोवीस असेल तर चोवीस टाकायचा, पंचवीस असेल तर पंचवीस टाकायचं, सव्वीस असेल तर सव्वीस टाकायचं. जे असेल तुमचं एकोणतीस तारखेपर्यंत ही चाचणी चालणार आहे, तो दिनांक या ठिकाणी टाकायचा. बाकी सर्व माहिती या ठिकाणी भरलेली आहे, काहीच तुम्हाला भरायची गरज नाही आहे. फक्त तुम्हाला ही माहिती व्यवस्थित भरायची.
आणि या ठिकाणी फोटो चिटकायचा आणि या ठिकाणी सही करायची. ठीक आहे, अशा प्रकारे ही माहिती भरायची. तर मित्रांनो, आपण दोन्ही यादी या ठिकाणी पाहिलेले आहे. जर तुमचं नाव सिलेक्शन यादीमध्ये असेल पण स्पेलिंगमध्ये किंवा नावामध्ये थोडाफार बदल असेल तर तुम्ही आपल्या रिजेक्ट यादी या ठिकाणी चेक करायची. जर तुमचं नाव रिजेक्ट यादीमध्ये नसेल तर समजून जायचं तर सिलेक्शन यादीमध्ये नाव हे तुमचं आहे. ठीक आहे, सिलेक्शन यादीमध्ये नाव असेल, थोडाफार बदल असेल नावामध्ये, स्पेलिंगमध्ये किंवा एखादं नाव इकडे तिकडे झालं असेल तर आपली रिजेक्ट यादी चेक करायची. जर तुमचं रिजेक्ट यादीमध्ये नसेल तर समजून जायचं ते नाव तुमचंच आहे. रिजेक्ट यादी तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्यायची. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.